मुंडक नावाचं उपनिषद आहे, त्या उपनिषदामध्ये सुरुवातच केलेली आहे. शिष्याने गुरूंना प्रश्न विचारलेला आहे की एक जाणलं असता सगळं जाणल्यासारखं होतं असं तत्व कोणतं आहे? एक जाणलं की सगळं जाणल्यासारखं होतं असं एक तत्व आहे असं मी ऐकतो, त्या तत्वासंबंधी आपल्याकडून काहीतरी ऐकायची इच्छा आहे असं शिष्य जो आहे, सत्शिष्य आहे, तो सद्गुरूंना म्हणाला. सत्शिष्याचं पहिलं लक्षण आहे की आपल्या स्वतःच्या हिताचा, कल्याणाचा प्रश्न विचारायचा, प्रापंचिक प्रश्न विचारायचा नाही, व्यावसायिक प्रश्न विचारायचा नाही. हे सत्शिष्याचं पहिलं लक्षण. इथल्या इथे सत्शिष्य ताबडतोब म्हणतो, एक जाणलं की सगळं जाणलं जातं असं एक तत्व आहे असं मी ऐकतो, त्या तत्वासंबंधी मला आपल्याकडून ऐकायचं. श्रीगुरूंनी उत्तर द्यायला सुरुवात केली आणि उत्तर देताना पण पहिल्यांदा म्हणाले, द्वे विद्या वेदितव्या, दोन विद्या जाणण्यासारख्या आहेत, एक परा आणि एक अपरा, पराच अपराच अशा दोन विद्या जाणण्यासारख्या आहेत. प्रपंचासंबंधी जेवढ्या विद्या आहेत त्या सगळ्या विद्यांना अपरा विद्या असं म्हणतात आणि परमार्थासंबंधी जेवढ्या विद्या आहेत त्या सगळ्या विद्यांना पराविद्या असं म्हणतात. अशा पद्धतीने परा आणि अपरा हे जे दोन शब्द आहेत, परा शब्दाचा अर्थ आहे पलीकडचं, अपरा शब्दाचा अर्थ आहे अलीकडचं. अनेक पद्धतीने हे समजावून घेऊ शकतो आपण. परा म्हणजे पलीकडचं, सूक्ष्म, अपरा म्हणजे अलीकडचं, स्थूल. म्हणून परा आणि अपरा हे दोन शब्द आहेत ज्ञानाच्या संदर्भात तिथे आहेत. आता एक भक्ती अशी आहे की जिचा अपराज्ञानाशी संबंध आहे आणि एक भक्ती अशी आहे की जिचा पराज्ञानाशी संबंध आहे. अशा पद्धतीने परा आणि अपरा हे ज्ञानाच्या संदर्भात केलेले जे दोन भेद आहेत ते दोन भेद भक्तीच्या संदर्भात आम्ही अशा पद्धतीने जुळवून घेऊ शकतो. आणि असे जुळवून घेतल्यानंतर पराभक्ती म्हणजे काय, अपराभक्ती म्हणजे काय या संबंधी विचार करणं सोपं जातं आपल्याला. अपरा शब्दाचा अर्थ आहे अलीकडचं आणि अलीकडचं शब्दाचा अर्थ आहे प्रपंचाशी निगडीत असलेलं, दृश्य जगताशी निगडीत असलेलं, दृश्य जगताशी संबंध असलेलं जे ज्ञान त्याला अपराज्ञान म्हणतात. आणि अपराज्ञानाशी म्हणजे प्रापंचिक ज्ञानाशी निगडीत असलेली, दृश्य जगताशी निगडीत असलेली जी भक्ती त्या भक्तीला म्हणतात अपराभक्ती. आणि परब्रह्म स्वरूपाशी निगडीत असलेली जी भक्ती त्या भक्तीला म्हणतात पराभक्ती. तर तुमचं आमचं ध्येय कोणतं आहे, तुमचं आमचं साध्य कोणतं आहे, तर अपराभक्तीतून आपण पराभक्तीकडे जायचं. तर अपराभक्ती हा एक टप्पा आहे, अपराभक्ती एक पायरी आहे. म्हणून अपराभक्तीची सुद्धा आम्हाला आवश्यकता आहे. पण अपराभक्ती सर्वस्व नव्हे, अपरेतून परेमध्ये जायचं याची नोंद आपल्या ठिकाणी असली पाहिजे. याचं कारण आहे, ध्येय स्पष्ट झालेलं असल्याशिवाय जो ध्येय साध्य करणार आहे त्या साध्य करणाऱ्याची वाटचाल ज्या दिशेने व्हायला पाहिजे, ज्या गतीने व्हायला पाहिजे त्या गतीने होत नाही. म्हणून ध्येयाकडे जाणारा माणूस जो आहे, ध्येयाकडे जाणारा जो साधक आहे त्याला निश्चित कल्पना पाहिजे माझं ध्येय कोणतं आहे.
आणि आज त्या ध्येयाची आपण निश्चित करणार आहोत. पराभक्ती हे माझं ध्येय आहे आणि ती पराभक्ती गाठण्यासाठी मला अपराभक्तीची आवश्यकता आहे. असं एकदा सगळं सुनिश्चित करून घेतलं की आपण थोडी थोडी मांडणी करायला सुरुवात करूया की अपराभक्तीमध्ये आणि पराभक्तीमध्ये अपराभक्तीचे आणखीन किती पोटभेद असू शकतात. अलीकडची जी भक्ती आहे किंवा स्थूल जी भक्ती आहे त्याचे आणखी किती पोटभेद असू शकतात. एक सगुण भक्ती आहे, एक सकाम भक्ती आहे आणि एक गौणी आहे. जी सगुण भक्ती असते, जी सकाम भक्ती असते, तीच गौणी भक्ती असते. गौणी भक्ती म्हणजे आणखीन काही वेगळी भिन्न अशी भक्ती नाही. ज्यामध्ये सकामता आहे ती गौणी भक्ती आहे, ज्यामध्ये सगुणाची आहे उपासना ती गौणी भक्ती आहे. जिथे निर्गुणत्व आहे तिथे पराभक्ती आहे, जिथे निष्कामता आहे तिथे पराभक्ती आहे. अशा पद्धतीने एक बैठक बसवून घेऊया आणि ती बैठक बसवून घेतल्यानंतर कोणत्या टप्प्याने काय काय पद्धतीने आपण अपरेतून परेकडे जायचंय हे आपल्या लक्षात येणे शक्य आहे.